पुणे जिल्ह्यातील भाविक मतदारांची कोल्हापूर आदमापूर बाळूमामा तसेच कणेरी मठ सिद्धगिरी येथे मोठ्या प्रमाणात सुरू झालेली वारी आणि त्यासाठी उमेदवारांकडून आयोजित लक्झऱ्यांची संख्या वाढल्यानं कोल्हापूर शहर व परिसरात वाहतूक कोंडीचे संकट तीव्र झालं आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी मतदारांना आपल्या बाजूने आकर्षित करण्यासाठी विशेषतः महिला भाविकांच्या लक्झरी यात्रांचं आयोजन केलं आहे. एकाच वेळी 30 ते 40 लक्झऱ्यांचे तांडे विविध मार्गांनी शहरात दाखल होत असल्यानं महालक्ष्मी मंदिर परिसर, रंकाळा परिसर आणि 100 फुटी रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहेत. भाविकांसाठी जेवण, चहा पाण्याची व्यवस्था कोल्हापूरजवळील विविध मंगल कार्यालये आणि लॉन्समध्ये करण्यात येत आहे. मात्र लक्झरी बसच्या पार्किंगची योग्य माहिती नसल्यानं अनेक बस थेट मंदिर आणि रंकाळा परिसरातच उभ्या राहतात. त्यामुळे स्थानिक वाहतुकीचा वेग पूर्णपणे ढासळतो. त्याचबरोबर आदमापूर बाळूमामा मंदिराच्या दर्शनासाठी सलग लक्झरी गाड्या येत असल्यानं त्या परिसरातही वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. दरम्यान ऊस गळीत हंगाम सुरू असल्यानं ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉल्यांमुळे रस्त्यावरील ताण आणखी वाढला आहे. परिणामी शहरात अनेक वेळा वाहतूक ठप्प होण्याची वेळ येत आहे. शहरात प्रवेश करताच स्पष्ट दिशादर्शक फलक लावणे तसेच नियम उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर कठोर दंडात्मक कारवाई करणे अत्यावश्यक झालं आहे.